नमस्कार मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत. तर मित्रांनो, काल राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन अर्थमंत्री अजित पवार यांच्या माध्यमातून पार पडलं आणि या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये अर्थमंत्री अजित पवार यांच्याकडून राज्यातील महिलांसाठी एक महत्त्वाची आनंदाची बातमी देण्यात आलेली आहे आणि महिलांसाठी एक महत्त्वाची योजना आणि महत्त्वाकांक्षी योजना चालू करण्यात आलेली आहे आणि या योजनेचं नाव आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेअंतर्गत महिलांना महिन्याला 1,500 रुपये प्रति महिना आणि वार्षिक 17,000 रुपये महिलांना देण्यात येणार आहेत. तर मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे या योजनेमध्ये कोणत्या महिला पात्र होणार, कोणत्या महिला अपात्र होणार, याच्या अटी शर्ती काय आहेत, कागदपत्रे कोणती द्यायची आहेत, याचबरोबर अर्ज कुठे करायचा आहे, कधीपासून महिलांच्या खात्यामध्ये प्रति महिना 1,500 रुपये व वार्षिक 17,000 रुपये कधीपासून येणार आहेत, सर्व माहिती मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. तर सर्वांना महत्त्वाची विनंती आहे, हा व्हिडिओ संपूर्ण पाहण्याकरिता कुठेही स्किप करू नका, जेणेकरून ही माहिती तुम्हाला अपूर्ण मिळेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे साईडला दिसत असलेल्या लाल किंवा काळ्या बटनावर क्लिक करणे अत्यंत महत्त्वाचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये अर्थमंत्री अजित पवार यांच्या माध्यमातून एक मोठी योजना आणलेली आहे आणि जवळपास मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राज्यामध्ये सुरू करण्यात आलेली आहे. मित्रांनो, योजनेच्या लाभार्थी पात्रता आपण सर्वप्रथम बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. कोणत्या महिला महिन्याला 1,500 रुपयाच्या पात्रतेसाठी पात्र आहेत, योजनेच्या लाभार्थ्यांची पात्रता, लाभार्थी महिला महाराष्ट्राच्या रहिवासी असणे आवश्यक आहे. ते सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महिलांचं किमान वय 21 ते 60 वर्षे असणे महत्त्वाचं आहे. लाभ घेणाऱ्या महिलेचे बँक खाते असणे आवश्यक आहे. ज्या महिला लाभ घेत आहेत किंवा लाभ घेणार आहेत त्या महिलेचे कोणतेही बँक खाते असणे अत्यंत महत्त्वाचं आहे आणि त्या बँक खात्याला आधार लिंक असणे महत्त्वाचं आहे. म्हणजे तुमच्या आधारला कोणतंही एखादं बँक खातं लिंक असणे आवश्यक आहे. आणि लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 1.5 लाखापेक्षा जास्त नसावे. एखाद्या लाभार्थी कुटुंबातील महिलाचे उत्पन्न जर 1.5 लाखपेक्षा जर कमी असेल तर त्या महिला महिन्याला 1,500 रुपयासाठी आणि वार्षिक 17,000 रुपयासाठी पात्र असणार आहेत. परंतु 1.5 लाखापेक्षा जर जास्त महिलेचे उत्पादन किंवा त्या कुटुंबाचे उत्पादन असेल तर त्या महिला अपात्र होणार आहेत. तर मित्रांनो, हे झाले पात्रतेची कारणे. हे सर्व जर या अटीमध्ये तुम्ही जर पात्र असाल तर तुम्हाला महिन्याला 1,500 रुपये भेटणार. परंतु आता अपात्र महिलांची यादीसुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. ज्या कुटुंबातील महिलांचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त आहे त्या महिला या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत अपात्र होणार आहेत. तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करण्याकरिता कोणकोणते कागदपत्र लागणार हेही मी तुम्हाला याच व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेकरिता लागणारी कागदपत्रे पुढीलप्रमाणे. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे ऑनलाईन अर्ज करायचा आहे. ज्या महिलांना, ज्या घरच्या कुटुंबाला मोबाईलवरून अर्ज करण्यात येईल ते मोबाईलवरून अर्ज करण्यास सुरुवात होईल. ज्यांना अर्ज करता येत नाही ते जवळच्या सेतू केंद्रावर, जवळच्या CSC केंद्रावर आपला अर्ज दाखल करू शकतात. याच्यासाठी लागणारी कागदपत्रे महिलाचं आधार कार्ड व अधिवास प्रमाणपत्र, उत्पन्न दाखला, बँक पासबुक, पासपोर्ट साईज 2 photo, ration card आणि सदर योजनेच्या अटी शर्तीचे पालन करण्याबाबतचे हमीपत्र हे सर्व कागदपत्र मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत लागणारे आहेत. मित्रांनो, आता महिलांना सर्वात महत्त्वाचा एकच प्रश्न पडलेला आहे की आमच्या खात्यावर पैसे कधीपासून येणार? तर मित्रांनो, अर्ज करण्यासाठी 1 जुलै 2024 पासून सुरुवात होणार आहे. म्हणजे महिलांना 1 जुलै 2024 पासून अर्ज करायचा आहे आणि अर्ज करण्याची अंतिम तारीख 15 जुलै 2024 आहे. तर हे सर्वात प्रथम लक्षात असू द्या, अर्ज करण्यासाठी 1 जुलै 2024 पासून सुरुवात होणार आहे आणि अर्ज करण्याची अंतिम तारीख 15 जुलै 2024 ही आहे. आणि यादी, पहिली यादी म्हणजे पात्र महिलांची पहिली यादी प्रकाशित 16 ते 20 जुलै दरम्यान होणार आहे आणि अंतिम यादी प्रकाशन 1 ऑगस्ट 2024 रोजी असणार आहे. आणि अंतिम यादीमध्ये ज्या महिलांचं नाव आहे त्या महिलांना प्रति महिना 1,500 रुपये महिना आणि वार्षिक 17,000 रुपये महिना भेटणार आहे. मित्रांनो, आता जवळपास बँकेत KYC करण्यासाठी 10 ऑगस्ट 2024 पर्यंत मुदत देण्यात आलेली आहे आणि निधीचं हस्तांतरण मित्रांनो प्रत्येक महिन्याला 1,500 रुपये महिन्याला येणार आहेत. आणि मित्रांनो, ही सर्व प्रक्रिया पार पडल्यानंतर पहिला हप्ता पहिले 1,500 रुपये महिलेच्या खात्यामध्ये 14 ऑगस्ट 2024 रोजी येणार आहे. 14 ऑगस्टला 1,500 रुपये महिलांच्या खात्यामध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून वितरित करण्यात येणार आहेत. तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यानंतरच्या महिन्याचे देयक दिनांक महिन्याच्या प्रत्येक 15 तारखेपर्यंत, प्रत्येक महिन्याच्या 15 तारखेपर्यंत प्रत्येक महिन्याला 1,500 रुपये महिलाच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत. आणि मित्रांनो, काल राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन आणि या चालू असलेल्या सरकारचं शेवटचं अर्थसंकल्पीय अधिवेशन पार पडलं आणि या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये अर्थमंत्री अजित पवार यांच्या माध्यमातून महिलांसाठी एक मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे आणि तो मोठा निर्णय म्हणजे आणि ती योजनासुद्धा चालू करण्यात आलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महाराष्ट्र राज्यामध्ये सुरू आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रातील महिलांसाठी ही आनंदाची बातमी आहे. आणि महिलांना आता प्रति महिना 1,500 रुपये आणि वर्षाला 17,000 रुपये भेटणार आहेत.
आणि ही राज्यातील महिलांसाठी आनंदाची बातमी आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत कोणत्या महिला पात्र, कोणत्या महिला अपात्र, योजनेचा अर्ज कधी करायचा आहे आणि शेवटची तारीख कधी आहे, कधीपासून पैसे खात्यात येणार, याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि प्रत्येक मित्रापर्यंत, प्रत्येक महिलेपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून सर्व महिलांना ह्या सर्व माहितीचा फायदा होईल. तर मित्रांनो चला तर व्हिडिओला तर मित्रांनो तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.